नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की घरामध्ये सर्वजण हे गणपतीचं हे करत असतात. गणपती बाप्पाची पूजा चाललेली असते आणि त्यावेळेस आबा सर्वांना बोलतात की मी खरेच्या घरी जाऊन तिला गणपतीचा प्रसाद देतो आणि तेव्हा तिथे तो निघून जातात. त्यावेळेस आपण पाहतो रोहिणी ही गणपती बाप्पाच्या गळ्यातील हिऱ्याचा हार पाहून बोलते, जी हे हिरे माझ्या राहुलला मिळाले पाहिजे, यासाठी त्याला अटक झाली होती. एक आई म्हणून हे माझे कर्तव्य आहे की त्याला हे सगळं हिरे मिळवून द्यायचं आणि काही जरी झाले तरी मी हे हिरे त्याला मिळवून देणारच आहे. त्यानंतर आपण पाहतो रात्रीच्या वेळी सर्वजण झोपी गेलेले असतात, तेव्हा मध्यरात्री राहुल हा घरामध्ये प्रवेश करतो व तो गणपती बाप्पाच्या अंगावरचे हिरेचे दागिने काढू लागतो. त्याच वेळेला घरातील लाईट लागते व त्या ठिकाणी अद्वैत येतो आणि तो विचारतो, राहुल तू इथे काय करत आहे, इथे कशासाठी आला आहेस? तेव्हा घरातील सर्वजण जागे होतात. त्या ठिकाणी येतात आणि राहुल अतिशय घाबरतो. तो खोटे बोलण्याचा प्रयत्न करतो, मी या ठिकाणी फक्त बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो, मी लगेच जाणार होतो. आता अद्वैत त्याला उलट प्रश्न विचारू लागतो, बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आला होतास मग तर तुझे हात ते बाप्पाच्या पाठीमागे काय करत होते आणि तू अगोदर शूज का काढले नाही? त्या सर्वांच्या समोर नंतर तो काढत होता. असे अनेक प्रश्न विचारतो. तेव्हा राहुलची चोरी सर्वांच्या समोर येते आणि तेव्हा आबा सर्वजण घरातील सर्वांना राहुलचा खूप राग येतो. मित्रांनो, राहुलच्या चोरीबद्दल आता पुढे काय सत्य समोर येईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.